आज आपण एक असं बॅटर बनवूयात जेणेकरून आपल्याला आठवडाभराच्या नाश्त्याच्या असोत किंवा रात्रीच्या जेवणाच्या recipes असोत शोधायची गरज नाही. एकच बॅटर वेगवेगळे पदार्थ तुम्ही याच्यापासून बनवू शकता. अजिबातही आपण याच्यामध्ये रवा, मैदा किंवा गव्हाचं पीठ असं काहीच न वापरता अगदी पौष्टिक असं सारण तयार करूयात. त्यासाठी पूर्वतयारी करावी लागेल. आदल्या दिवशी रात्री किंवा सकाळी आपण हे भिजत घालत आहे. 1 वाटी मुगाची डाळ, 2 वाटी तांदूळ, तांदूळ कुठलाही घेतला तर चालेल. त्याच वाटीने 1 वाटी घेतलेला आहे हरभऱ्याची डाळ. सोबतच आपण याच्यामध्ये घालत आहे मसूरची डाळ 1 वाटी किंवा अर्धी वाटीसुद्धा तुम्ही करू शकता. समप्रमाणात सर्व जिन्नस घेतला तरी चालेल. तांदूळाचं प्रमाण आपण थोडं जास्त ठेवलेलं आहे कारण पदार्थांना बाइंडिंग यावी यासाठी. आता हे असं मिक्स डाळी किंवा आपल्या डाळी आणि तांदूळाचं मिश्रण बनलेलं आहे, याच्यापासनं तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवू शकता. आता तुम्ही हे पीठ करून दळूनसुद्धा घरी ठेवू शकता किंवा मग रात्रभरासाठी किंवा 7 ते 8 तासात याला भिजत घालायचं आहे आपल्याला. आणि आता 8 तासानंतर आपण पाहतोय छान हे भिजलेलं आहे. जर तुम्ही याचं पीठ करून आणलं, दळून आणलं तर एवढी प्रोसेस करायची गरज पडणार नाही, नाहीतर ही पद्धत फॉलो करा. अजिबातही पदार्थामध्ये कुठल्याच आपण बेकिंग सोडा, इनो असं काहीच न घालता अशी मस्त खुसखुशीत खमंग recipes तयार होतील. आठवडाभर उन्हाळ्यात नाश्ता काय बनवायचा, रात्रीचं जेवण काय बनवायचं, खूप प्रश्न पडतो. तर या पद्धतीने हे बॅटर तयार करून घेऊयात. बघू शकता थोडं थोडं पाणी घालून आपण हे सर्व जमेल तेवढं बारीक वाटून घेतलेलं आहे मिक्सरला. आता हे रात्रभरासाठी ठेवून द्यायचं आहे किंवा 7 ते 8 तास हे ठेवून द्यायचं आहे. कुठल्याही डब्यामध्ये ठेवा, याच डब्यामध्ये मी ठेवणार आहे. हे सारण 8 दिवस फ्रीजमध्ये आरामात चालतं, खराब होत नाही, पण फ्रीजमध्ये ठेवावं. बघू शकता छान हे पूर्ण डब्बाभर फुललं होतं बघा, पण तुम्हाला दाखवायला वेळ झाला आणि हे खाली दबलं, कारण त्यावेळेस मी कॅमेरा ऑनच केला नाही, लक्ष राहिलं नाही, तसंच ते दाखवलं आणि चमचा फिरवला तर हे खाली गेलं. पण तुम्हाला लक्षात येत असेल झाकणाला सुद्धा लागलेला आहे आणि डब्बा पूर्ण भरलेला होता. छान असं हे फुललेलं आहे. तर आता दुसऱ्या दिवशी आपण पाहतोय एक अशी चटणीसुद्धा बनवून घेऊयात जेणेकरून ती आठवडाभर आरामात चालेल. मग कुठलाही पदार्थ असो ही चटणी त्याच्यासोबत खाल्ल्या जाते. तर त्यासाठी कांदा आणि टमाटर आपण कापून घेतलेला आहे. 3 कांदे 3 टमाटर समप्रमाणात बारीक आपण किंवा साईडला असे रफली चॉप करून ठेवलेले आहेत. कढईमध्ये घातलेलं आहे तेल. तेल थोडं गरम झालं की 1 चमचा जिरं घालायचं आणि याच्यामध्ये 1 चमचा आपण अख्खे धने घातलेले आहेत. मोहरी घालूयात. सोफ जर आवडत असेल चटणीमध्ये सोफचा फ्लेवर तर तुम्ही ते सुद्धा घालू शकता.
ही चटणी अशी आहे फ्रीजमध्ये 10-15 दिवस चालते, पण 8 दिवसासाठी मी तुम्हाला यासाठी सांगितले की 8 दिवस बॅटर चालते तर 8 दिवस चटणी, म्हणून मी दाखवलं. तशी चटणी ही 10 दिवस 15 दिवस फ्रीजमध्ये आरामात टिकते, पण फ्रीजमध्ये ठेवावी, बाहेर ठेवू नये. बाहेर ही लवकर 1-2 दिवसातच खराब होते बघा, फ्रीजमध्ये छान चालते. तसंही उन्हाळा चालू आहे तर बाहेर खूप जास्त उष्णता आहे, गरमी आहे, त्यामुळे पदार्थ लवकर खराब होतात. शक्यतोवर फ्रीजमध्येच ठेवावे. काही लाल मिरच्या घातलेल्या आहेत, पाहू शकता. लाल मिरच्या आता तिखटानुसार घाला, जर खूप तिखट असतील मिरच्या तर 2-3 घाला, मी छान अशा 4-5 घातल्या आहेत. जो कांदा आणि टमाटर कापून ठेवलं होतं ते घालून घेतलं. एक दिवसाची मेहनत आठवडाभर आराम अशीच आजची रेसिपी आहे. तुम्हाला खूप जास्त आवडेल, आवडली तर नक्कीच लाईक करा. उपयुक्त अशी आहे ज्या वुमन वर्किंग वुमन आहेत किंवा ज्यांना रोज रोज तेच ते पदार्थ करण्याचा कंटाळा येत आहे, तेच पोहे तेच उपमा खाऊन कंटाळले असाल तर नवनवीन पदार्थ बनवायला सज्ज व्हा आणि हे बॅटर आणि ही चटणी बनवून ठेवा. बघू शकता 1-2 मिनटं आपण परत परत केलं, चटणीला छान अशी बाइंडिंग यावी यासाठी भाजलेली हरभऱ्याची डाळ म्हणजेच आपला डाळवा याच्यामध्ये घातलेला आहे. खोबरं घातलं आहे बघा, सुकंच खोबरं आहे, ओलं खोबरं असेल तरीही चालते, सुकं खोबरं आहे ते घातलं आहे मी याच्यामध्ये, अंदाजेच घातलं. सर्व जिन्नस कमी जास्त नक्कीच करू शकता. आता हे चटणीचं प्रमाण आठवडाभर पुरेल इतपत मी बनवले आहे. तुम्हाला जर जास्त दिवस किंवा जास्त लोकं असतील घरात, कुटुंबातील सदस्य संख्या जास्त असेल, जास्त प्रमाणात लागत असेल तर हेच सर्व जिन्नस तुम्ही डबल किंवा टिबल करून चटणी बनवू शकता. अर्धा चमचा हळदीची पावडर घातली, 2 चमचे लाल तिखट घातलं, चवीनुसार किंवा 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. लाल तिखट बेताने घाला कारण लाल मिरच्यासुद्धा घातल्या आहेत. मी काश्मीरी लाल तिखटाचा वापर केला जेणेकरून चटणीला रंग छान येईल. बघू शकता थोडंफार टमाटर सॉफ्ट झालेला आहे, कांदासुद्धा थोडासा छान असा सॉफ्ट झालेला आहे. अजिबातही कांद्याचा वगैरे रंग आपल्याला इथं चेंज करायचा नाही आहे. छान असं थोडं सॉफ्ट झालं की आपण गॅस बंद करायचा आणि हे जिन्नस असं थंड होऊ द्यायचं. नंतर आपल्याला हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. थोडं थंड झालं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. आता याच्यामध्ये मी लसूणची पेस्ट घालते. आता तुमच्याकडे जर लसूण अद्रक फ्रेश असेल तर तोच घाला, अद्रक घातला तरी छान लागते. ही पेस्ट आहे बघा विकतची, ते घातली मी. चिंच आणि गूळ मस्ट आहे या चटणीमध्ये, जरूर जरूर घाला, त्याचीच चव येते या चटणीला. थोडंसं काळं मीठ घातलंय, चाट मसाला असेल तर तो सुद्धा घालू शकता, मग काळं मीठ घालायची गरज नाही. अगदी नाममात्र पाणी घालून चटणी मी वाटून घेतली. थोडंसं पाणी घाला कारण चटणीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघितली. आठवडाभर पुरेल अशी चटणी तर बनवून तयार आहे. चला आता बॅटरकडे वळूयात. तर आज आपण पहिला पदार्थ पाहतोय याला तुम्ही उत्तप्पा म्हणू शकता, पॅनकेक म्हणू शकता. या बॅटरपासनं तुम्ही वेगवेगळे पदार्थ बनवू शकता, जसा उत्तप्पा झाला, इडली झाले, आप्प्या झाला किंवा आपला डोसा किंवा आपले धिरडे. भरपूर असे पदार्थ तुम्ही या एकाच बॅटरपासनं बनवू शकता. तर आज मी तुम्हाला उत्तप्पा किंवा याला पॅनकेक काही म्हणू शकता तुम्ही. मुलांना जर छान पॅनकेक बनवले असं म्हटलं तर मुलं आवडीनं खातात. तर थोडंसं पाणी घालते, बॅटर थोडंसं घट्ट वाटत आहे, अगदीच थोडंसं घालते, बघू शकता बेतानेच घालायचं पाणी. आणि याच्यामध्ये थोडं मीठसुद्धा घालून घ्या, कारण आपण रात्री हे जेव्हा वाटून ठेवलं त्यामध्ये बेकिंग सोडा, इनो, मीठ असं काहीच घातलं नाही. बेकिंग सोडा, इनो अजिबातही याच्यामध्ये घालायचं नाही आहे, कारण हे रात्रभरासाठी आपण फर्मंट करायला ठेवलं होतं, त्यामुळे याच्यामध्ये कशाचीच गरज नाही. फक्त चवीनुसार मीठ घाला, हवं असल्यास तुम्ही जिरं घालू शकता. तवा छान असा गरम झाला की त्याला सीझनिंग करून घ्या, म्हणजे थोडंसं तेल लावून घ्या, त्याच्यावरती पाण्याचा हबका द्या आणि ते सर्व पुसून घ्या. याने काय होते, तवा आपला तयार होतो. आता 2 चमचे मी बॅटर याच्यावरती घातलेला आहे आणि छान थोडंसं जाडसरच असं पसरून घेते, पाहू शकता. आणि घातल्या घातल्या बघू शकता याला काय मस्त अशी जाळी तयार होत आहे. परफेक्ट बॅटर अगदी पौष्टिक बनलेला आहे, तुम्ही बघितलंच. आणि उन्हाळ्यामध्ये असे हलके-फुलके पदार्थ जर खायला मिळाले ना, तर दिवसभरही पोटामध्ये गच्च बसणे किंवा ॲसिडिटी होणे किंवा खूप जास्त मसालेदार खाल्लं की उन्हाळ्यामध्ये सहन होत नाही. तर अशा वेळेस असे पदार्थ जर बनवले तर सकाळी हा नाश्ता जर तुम्ही पोटभर केला ना, तर दुपारी जेवणाची गरजसुद्धा पडत नाही. खूप पोटभरीचा असा नाश्ता तयार होतो. 1 ते 2 हा पॅनकेक किंवा उत्तप्पा, प्लेन उत्तप्पा तुम्ही याला म्हणू शकता, नाव काहीही द्या, खायला अप्रतिमच लागेल. तर खाल्ला ना दिवसभर तुम्हाला भूक लागणार नाही, कारण खूप पौष्टिक आहे, सोबतच हेल्दीसुद्धा आहे. अजिबातही तळलेला पदार्थ आपण कुठलाच बनवत नाही आहे, पण तुम्हाला जर एखाद्या दिवशी तळलेलं काहीतरी खावंसं वाटत असेल तर तुम्ही याच्यापासनं, याच बॅटरपासनं थोडंसं याच्यामध्ये काही भाज्या वगैरे कट करून याचे पकोडेसुद्धा बनवू शकता. पाहू शकता मस्तच इथे आपले हे घावणे तयार झालेले आहेत. घावण्यांना जाळी बघा काय मस्त आलेली आहे, रंग बघा काय सुरेख आलेला आहे, अप्रतिम असा रंग आलाय. चटणी बघा मस्तच. घावणे मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. परफेक्ट अशी झालेली आहे, मऊसूत झालेला आहे आणि फ्लफी एवढा तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. परफेक्ट. हेच बॅटर थोडंसं पातळ केलं की याचा छान असा क्रिस्पी डोसासुद्धा तुम्ही बनवू शकता. किंवा याच बॅटरवरती आपण तव्यावरती घातलं त्यावेळेस जर बारीक कट करून भाज्या काही घातल्या, जसं सिमला मिर्च झाली, गाजर झालं, कांदा, टमाटर, तर तुम्ही हा छान उत्तप्पा म्हणून सुद्धा सर्व करू शकता.
तर हा झाला आपला पहिला पदार्थ, जो संध्याकाळचा जेवण असो किंवा सकाळचा नाश्ता असो किंवा दुपारी काहीतरी भाजी पोळी न खाता काहीतरी हलकं-फुलकं काहीतरी वेगळं खावंसं वाटत असेल तर परफेक्ट अशी रेसिपी तयार झालेली आहे. चला दुसरी बनवून दाखवते. तर दुसरी रेसिपी बनवताना आपण बॅटर घेतलेला आहे, त्याच्यामध्ये घातलं आहे थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ घालावं थोडं. आणि याच्यामध्ये आपण घालतोय चिली फ्लेक्स. आता आपण याचे आप्पे बनवतोय तर आप्प्यामध्ये तुम्ही भाज्यासुद्धा कट करून नक्कीच घालू शकता. मी प्लेन बनवते, चिली फ्लेक्स घातलं कारण चटणी बनवलेलीच आहे सोबत, आणि थोडंसं जिरंसुद्धा घातलं चवीसाठी. मिक्स करून घ्यायचं. कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, जास्त पाणी याच्यामध्ये घालायचं नाही कारण आप्प्याचं बॅटर हे जास्त पातळ नसतं. आप्पे पॅन गरम व्हायला ठेवलं, थोडंसं तेल लावून घेऊयात आणि याचे छान असे आप्पे बनवून घेऊयात. हा झाला दुसरा पदार्थ. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही याच्यापासून डोसा बनवू शकता किंवा छोटे छोटे पॅनकेक बनवू शकता, उत्तप्पा बनवू शकता, घावणे बनवू शकता, चिले बनवू शकता, भरपूर असे पदार्थ आहेत. पकोडेसुद्धा तुम्ही याच्यापासून बनवू शकता. तेल छान कडकडीत गरम करायचं आणि जेवढं लहान मोठे जसे वाटले तसे याचे तुम्ही पकोडे त्याच्यामध्ये सोडायचे आणि हाय फ्लेमवरतीच तळायचं, नाहीतर जास्त तेल सोक करतील आणि तेलकट पकोडे तयार होतील. त्यामुळे हाय फ्लेमवरती तळून छान असे फुललेले पकोडे बनवून तयार होतात. आतमध्ये छान जाळीसुद्धा येते आणि तो पदार्थसुद्धा खायला अप्रतिमच लागेल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आवडली असेलच याचा मला पूर्ण विश्वास आहे. तर प्लीज लाईक करायला विसरू नका. तुम्ही जर वर्किंग वुमन असाल किंवा लहान मूल असेल तर अशा वेळेस रोज रोज काय बनवायचं किंवा मग रोज एकच तारांबळ उडते बघा. सकाळी कामाची धूम असते, मुलांचा टिफिन असो किंवा ऑफिसचा टिफिन असो किंवा लहान मूल घरात असो, तर अशा वेळेस असं बॅटर आणि अशी एखादी चटणी जर फ्रीजमध्ये असेल ना तर सगळं काम कसं सोपं होऊन जातं बघा आणि घरच्यांनाही रोज नवनवीन असे पदार्थ खायला मिळतात. तर अजूनपर्यंत जर तुम्ही स्वातीज रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज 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 स्वातीज रेसिपीला हक्काने सबस्क्राईब करा, कारण Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे swatis recipes पाहत राहा.